आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
या मोहोळ तालुक्यामध्ये हे जे काही मुठभर माणसं आहेत, ही मुठभर माणसं आहेत, हे द्वेषानं पिछाडले. त्यांचं काय देणं घेणं यांना? गावातला का त्या टाकून त्याला उचलायचा, त्याला पुढं करायचं आणि गावामध्ये उचलून आणायचं. अनेक गावामध्ये तसं आता चालू झालेलं आहे. आपल्या तालुक्यात मी मागा सांगितलं, विरोधक होता तोही तसा नव्हता, पण गावं पेटवण्याचं काम आज या तालुक्यामध्ये होतंय. आपण सगळेजण सावध राहा. पुन्हा एकदा आता आपल्याला पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचं कमल चिन्ह शेवटच्या घरापर्यंत पोहोचवायचं आहे. आणि गेल्या 14 वर्षाची प्रगती मोदी साहेबांनी केली, देवाभाऊनी केली, राज्याच्या महायुतीने केली, ते घरापर्यंत पोहोचवायचं आहे. आणि पुन्हा एकदा या तालुक्यामध्ये जरी यशवंत ते आता आमदार नसले तरी आता ते मुख्यमंत्र्यांच्या खूप जवळ आहे. मी त्या दिवशी बघितलं, ह्यांच्या कागदावर सही केली, माझ्या कागदावर सही केली. मी म्हणलो नाही त्यांना, माझ्या कागदावर केला गावावर सही म्हणून. नाही नाही, करतो करतो म्हणजे मी ओळखलं, जाऊ द्या म्हणलं त्यांच्या, आपण जुना आमदार आहे म्हणलं, आपला त्यांच्या लगेच केली. हो केली का नाही? मी त्यांना म्हणलो, राव आमच्यावर नाही केली का? करतो करतो म्हणजे केली बरं का पुन्हा माझ्यावर, मग पुन्हा. म्हणजे जरी ते आमदार नसले तरी आमदारपेक्षा चांगलं त्यांना तिथं मानलं जातं. आणि त्यांचं काम हे ते काम करणारा माणूस आहे, ते नाराज होणारा माणूस नाही. आणि म्हणून करता 145 गावामध्ये आमदारकी गेली की चौथ्या पाचव्या दिवशी त्यांनी सुरू केलं सगळ्या लोकांना जाऊन भेटायचं. तर ते साथी म्हणून करता काम करणारा यशवंत तात्या नाहीये. आणि यशवंत तात्याचा काय प्रामाणिक कार्यकर्ता राजकारणात असला की कशाची चिंता नाही. मी सहज यशवंत तात्याला म्हणलं, तात्या 29ला बोलवलंय, घोड्यावर बसतोय की म्हणले ती. म्हणजे भारतीय जनता पक्षात श्रेष्ठींना सुद्धा खात्री नव्हती यशवंत तात्या येतीलच म्हणून. आपल्या जिल्ह्यातले जे लोक होते माझ्याबरोबर ते चर्चा करायचे, ते म्हणायचे काही येतोय बघा बघा, काय तो घोटाळा होईल, ते काय येत काय यांना ताकद आहे. ज्या वेळेला तिथं भेटले दिसले तेव्हा लोकांनी श्वास सोडला, अरे बाप. म्हणजे एवढे प्रामाणिक एका बाजूला.
त्या जातीचा ना पातीचा, ना गावचा ना शिवचा, ना काय त्यांना काय म्हणजे 10-5 लाख 10-5 कोटी रुपयाची इस्टेट दिली तर त्यांनी मला काय दिलं? काय दोन पिढ्याचा आमचा संबंध काही नाही. 5 वर्षापूर्वी तुम्ही सगळ्यांनी त्याला मतदान दिलं म्हणून त्या मताला कायम एकनिष्ठ राहायचं म्हणून आता यशवंत त्या भारतीय जनता पक्षामध्ये एका बाजूला अशी माणसं आपण सोडली आणि दुसऱ्या बाजूला आमच्या पाया पडून, स्वतः पाया पडून, मंडळी पाया पडून, सासरा पाया पडून सत्ता आमच्याकडे घेतली, आमच्यावर चोरी केली. आणि ती जातीची नात्यातली पाहुणं म्हणजे इकडलं काही त्यांच्याबद्दल आपल्याला भाऊ बद्दल मला आधी आदर, भाऊंच्या बद्दल माझ्या मनामध्ये आज यतकिंची ती शंका नाही, यतकिंची ती माझ्या मनामध्ये त्यांच्याबद्दल. त्यांनी बाबुराव अण्णांच्या नंतर आमची पार्टी सांभाळण्याचं काम भाऊने केलं. पण असं महाभारत कधी कधी होत असतं, धृतराष्ट्राला कधी कधी धृतराष्ट्रच ना, धृतराष्ट्र होत असतो, बरोबर ना? मला त्याचं कळत नाही का असो, परंतु त्यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये आधी आदर उद्या राहणार आहे. बदल तुम्हाला सांगतो म्हणजे त्यांना पण जे आहे ती वस्तुस्थिती मी सांगतो. एका बाजूला अशी आणि ज्यांना आम्ही रोज तुम्हाला मला शिवाय देतो, त्यांना मी तिकीट दिलं, मी पार्टीने दिलं होतं तिकीट, मी दिलं होतं तिकीट. मी आजही मीडिया समोर सांगतो, मी तिकीट दिलं का तर पार्टी वाढवायची, तरुण पोर आहेत, तरुण पोराला ताकद द्यायची, कारण त्यांच्या माध्यमातून तालुक्याचा विकास होईल ही माझी धारणा. मला सगळा जिल्हा सांगत होता की स्टँड डीपीसीला देऊ नका म्हणून. तुम्हाला तुम्ही आता तेव्हा तुम्ही डीपीसीला देऊ नका म्हणून, डीपीसीला सदस्य म्हणून द्यायचं होतं. मला माझ्या जिल्ह्यातले माझे नेते मोठे, माझ्या सिनियर सगळे सांगायचे की नका देऊ, बाळराजाला द्या. मी मला बाळराजाचा मितभाषे तिथं बोलून आमच्या तालुक्याला निधी खेचून आणल म्हणून करता द्या म्हणत होतो. निधी खेचायची लांबच राहील माझ्यावर एका बाजूला तशी माणसं आणि एका बाजूला अशी माणसं. कारण आपण आपल्या मताचा असा दुरुपयोग करून ह्या प्रवृत्ती वाढवू नये. हे आज मी आहे, समजा आज मी तात्यात आहे, तुम्ही सुपात नक्की आहो, असं करू नका वापरे कर. तुम्हाला मजा वाटत असेल राजन पाटलात कसं चाललंय बघा बघा बघा, पण एक दिवस ते तुमच्यावर येऊ शकतं. ह्या प्रवृत्तीचे लोक आहेत, ह्या प्रवृत्तीचे ते लोक आहेत, म्हणून करता त्यांच्यापासून सावध राहावा. चांगलं काम करतात आम्ही स्वागत. मी सांगितलं माझा जो पारंपरिक विरोधक आहे तो त्याच तोलामोलात विरोध आहे.
त्यांनी काय धोतर सोडून टकोराला बांधलेलं नाही, पण ह्याने मात्र सत्तेसाठी काही करणारी माणसं काही बोटावर मोजते जास्त नाही. त्या सगळ्यांना तुम्ही हे करा. उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा एकदा आपल्या गावाला काय तसं कमळ थोडं अपरिचितच आहे.
नाही नाही नाही.
नाही अपरिचित, कारण मागच्या वेळेला बी इथं अपक्ष आणि ह्याची निवड लढाई झाली आपल्या घड्याळाची, त्यामुळे आपल्याकडे आहे असं मी आता माहिती घेतली म्हणून सांगतो. त्यामुळे या वेळेला तुम्ही आम्हाला चांगलं खेटून घ्या, चिटकून घेऊ नका, चांगलं खेटून घ्या, वापरायचं बघू तरी एकदा काय, नाहीतर नेमकं इथे सांगा तरी आम्ही आलो होतो की तुम्हाला आम्ही वाईट टाकलंय, तुम्हाला आम्ही जवळ घेत नाही, काय तुमचं घोडमार हे तर मला कळलं पाहिजे. पण भगवानराव, दोष तुमचा नाही, दोष माझा. मला स्वीकारत नाही, माझाच दोष आहे ना. तुम्ही जेव्हा रान करून पळताय हेही मला माहिती आहे. म्हणून नेमकं आणि दुसऱ्याने काय दिलं हे तर मला सांगा. काय सांग, एक रुपयाचा निधी नाही. पाणी आम्ही आणले, मी छाती सांगून की यशवंत मानेने दसरा तिथं गावावर पाणी तुम्हाला आणलं. तर पाणी आणलंय असं आहे की आजचं लगेच उद्या मिळत नाही. इथं बसून मागण्या करणं खूप सोपं असतं, परंतु ते अंमलात आणण्यासाठी किती काम करावं लागतं, किती कष्ट करावं लागतं, ते जे त्यांच्यावर जातो त्याला माहिती असतं. तर एवढं मात्र आहे की 100% पाणी तुम्हाला आणलेलं आहे. असला खोटा जी आर आम्ही खोटे बोलतच होतो. आता सांगते मग इतके दिवस का झालं, पाणी आणलंय तर अजून कसं आहे? आता तुमच्या हातात तर सत्ता आहे, आम्ही तर अधिकृत तुम्ही सत्तेत आहे. तुम्ही फक्त एवढंच बघा, विचारत आला ते आता सध्या कुठल्या स्टेजला आहे म्हणतात तेवढंच त्यांना माहिती आहे. एक वर्षामध्ये मोहोळ तालुक्यामध्ये एक रुपया आला नाही, तुमच्याकडेच नाही, मोहोळ तालुक्यामध्ये एक रुपया सुद्धा आला नाही. हे सांगतील की सरकारच विरोधात आहे म्हणून. उद्या चला तुम्हाला रोज सरकारच्या बरोबर फोटो असतील त्यांचे, असे का नसतील? मग कशाला ते फोटो आम्हाला व्हायरल करता? सगळ्या पक्षांच्या बरोबर फोटो, सर्व पक्ष आहेत. आणि तुमचं पूर्वी काँग्रेसचं गाव होतं, एक बाबुराव पाटलाचं गाव होतं, आता सर्व पक्षाबरोबर तुम्ही बी सर्व पक्ष घ्या. सत्ता नाही म्हणता सगळ्या सत्याबरोबर फोटो आहे तुमचे, एक रुपया तुम्हाला. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार आपण करावा. अधिक बोललो की तुम्ही मला चिटकून घ्यावं म्हणून करता मी बोललोय. उद्याच्या निवडणुकीला पुढच्या वेळेलाही तुम्हाला सांगतो, मी भाजपमध्ये जाताना पहिले आज काय घातली बाळासाहेबांनी, उमेदवार आमचा हे दिला पाहिजे, घातली का नाही?
ह्यांच्या परस्पर आणि ह्यांना माहित होत, हे यायचं ठरल्यावर मी म्हणलंय, आधी म्हणलं नाही म्हणलं असतं की अरे हे तू ठेवून आले ना, आधी सांगितलं त्यांना, ते येतो म्हणल्यावर मी म्हणलं आमची आरती असणार. त्यामुळं आता जिल्हा परिषदेला जो आमचा उमेदवार असेल, पंचायत समितीला कोण उमेदवार असेल त्याला आपण कमळावरूनच असणार आहे. त्या तुम्ही प्रचंड मतानं विजय करण्यासाठी आम्हाला चांगलं चिटकून घ्या, गळाभेट करून घ्या, एवढीच विनंती तुम्हाला करतो.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.